बॉल चांगला आहे, लाईन चांगली होती. टप्पा पडल्यानंतर थोडंसं दू मनस्थितीमध्ये फलंदाजाला टाकला आणि हलक्या हाताने प्लेसमेंट केले रोनितने आणि सिंगल धाव प्राप्त केले.
निश्चित सुरुवातीचे काही बॉल महागडे होते आणि किंबहुना त्यानंतर जोमाने कमबॅक गणेश कदम यांनी केलं आणि किंबहुना या बॉलच्या पाठीमागे फक्त एकच धाव खर्च केलेली आहे. धावफलकावरती चार बॉलचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या आहे बारा, म्हणजे दोन बॉल महागडे, दोन बॉल चांगले, शेवटचे दोन बॉल शिल्लक.
अगदी बरोबर आहे. पहिल्या दोन बॉलवरती संकट आलं होतं गणेश कदम यांच्यावरती, परंतु पुन्हा एकदा ते संकटावरती तुटून पडलेत. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. यावेळेला आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, अगदी बॅटची खालची कडा लागली. त्यानंतर पुन्हा विकेट किपर यांच्या हातामध्ये बॉल विसवला गेला आणि त्यानंतर डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. खूप वेळानंतर निलेश सर हा डॉट बॉल आलेला आहे.
निश्चित, कारण आतापर्यंत जर आपण तुषार सर बॉल पाहिले असेल पाच, त्याच्यामध्ये हा पहिला डॉट बॉल आहे, कारण चारही बॉलवरती धावा आलेले आहेत. शेवटचा बॉल टाकायचा, एका बाजूला अक्षय शेलार, एका बाजूला गणेश कदम, तोला मोलाचे खेळाडू आहेत, दोन्ही ऑलराऊंडर आहेत. पुन्हा समोर आलेत, गाठ पडले, निमित्त आहे मॉर्निंग स्टार चषक. शेवटचा बॉल.
अगदी बरोबर आहे. शेवटचा बॉल घेऊन निघालेत. पदताली त्याचा वापर करत असताना चेंडू निघून चाललाय लॉंग स्टॉक रिजन मध्ये. तिथे मात्र क्षेत्ररक्षक आहेत. सिंगल धाव प्राप्त केली जाते. निलेश सर जर आपण पाहिलं ना, पहिल्या दोन बॉलवरती तब्बल दहा धावा आल्या होत्या, परंतु तदनंतरच्या चार बॉलवरती फक्त तीन धावा आलेत.
निश्चित, कारण या सर्व गोष्टी अनुभवाच्या आहेत, कारण सुरुवातीचे दोन बॉल महागडे होते, मनोबल खालावलं नाही, किंबहुना उंचावत गेला आणि त्यानंतर जोमाने कमबॅक जे गणेश कदम यांनी केलं ते लाजवाब होतं. एका षटकाच्या पाठीमागे फक्त तेरा धावा आल्या. ही जी सर्व काही मंडळी आपण स्क्रीनवरती बघतोय ना, ज्यांनी या स्पर्धेला आर्थिक पाठबळ दिलेलं आहे, कारण आर्थिक पाठबळ, चला घाई करा दोन्ही संघांना विनंती, आपण वेळ घेऊ नका, कारण एखाद्या स्पर्धेला जर आपल्याला उभं करायचंय तर आर्थिक पाठबळ हा एक महत्वाचा घटक आहे. आणि जी सर्व मंडळी आहे ज्यांना आपण स्क्रीनवरती पाहत आहोत, ज्यांनी विशेष सहकार्य या स्पर्धेला केलंय.
अगदी बरोबर आहे. एखादी तुम्हाला क्रिकेटची स्पर्धा भरवायची असेल तर तुम्हाला स्पॉन्सरशिपची खूप मोठी आवश्यकता असते आणि आज ज्यांनी ज्यांनी स्पॉन्सरशिप केलेली आहे या स्पर्धेच्या दरम्यान त्यांनी आमचं आम्ही त्यांचं कौतुक करतो. गोलंदाज पुन्हा एकदा तयार, उदयमुख खेळाडू. यावेळेला पहा अक्षय शेलार यांच्या बॅटमधून आलाय लांब लचक हाय अँड हँडसअप षटकार.
निश्चित आडव्या बॅटचा टोला आता अक्षय शेलार यांचा बोलबाला मैदानाच्या आतमध्ये पहिल्याच बॉलच्या पाठीमागे सुरू झालाय. हा बॉल सीमारेषेच्या पलीकडे धडक देतोय सरळ सहा धावेंसाठी. आणि एका बाजूला एक युवा खेळाडू आहे सुजल, ज्यांनी काही स्पर्धांमध्ये प्रभावित केलंय आणि ओव्हर नंबर दोनचा पहिलाच बॉल त्यांचा महागडा आहे. लगेच त्यांना काही सल्ले दिले आणि किंबहुना हे ज्या गोष्टी आहेत ना क्रिकेटमध्ये महत्वाच्या आहेत.
अगदी बरोबर आहे. तुम्हाला जर प्रसिद्ध व्हायचं असेल तर सिद्ध करावं लागतं. पुन्हा एकदा सुजल निघालेत. आणखीन एक टोला. यावेळेला पहा बॉल निघून चाललाय अक्षरशः डीप स्क्वेअर लेग रिजन सीमारेषेच्या बाहेर. आणखीन एक लागोपाठचा दुसरा मोठा ब्लास्ट.
ज्या प्रकारे मैदानाच्या आतमध्ये मोठ्या फटक्यांचा धूमधडाका लावलाय अक्षय शेलार यांनी, सात बॉलच्या पाठीमागे चोवीस कुटल्यात आणि पा टप्पा पडल्यानंतर उसळणारा बॉल पाठवला फाईन लेग आणि लॉंग लेगच्या मधून सरळ सहा धावांसाठी बॉलने घेतली भरारी, फटका आहे भारी, धावसंख्या वाढवणारा षटकार आलाय, धावसंख्या पंचवीस वरती शून्य.
अक्षय शेलार ओकवडीचे आहेत आणि सातत्याने जावली तालुक्यामध्ये या नावाचा डंका संपूर्ण आपल्याला पाहायला मिळाला आहे. तत्पूर्वी तदनंतर जर आपण पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील यांचा नावाचा डंका. आणखीन एक टोला लागोपाठचा तिसरा येणार का पाहणं गरजेचं आहे, परंतु यस आलेला आहे. डेफिनेटली सहा धावा मिळालेल्या आहेत.
मैदानाच्या आतमध्ये वखवडी गावचे अक्षय शेलार यांनी मोठ्या फटक्याचा धूमधडाका लावलाय आणि ज्या प्रकारे येणारा प्रत्येक बॉल सीमारेषेच्या पलीकडे धाडलाय आणि अक्षय शेलार नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये ज्या प्रकारे घोंगावत आहे, या वादळाचा सपाटा पहा. गोलंदाजी करताना सर्व रणनीत्या उधळून लावलेल्या आहेत, डावपेच उधळून लावलेत, परंतु आता सुजल यांनाही वेगळ्या रणनीतीने गोलंदाजी करावी लागेल. क्षमता आहे. हे काय जे चटके आहेत ना तुषार सर, तुमच्यामध्ये कडकपणा आणतात आणि किंबहुना आता त्यांना त्याप्रमाणे गोलंदाजी करावी लागेल.
अगदी बरोबर आहे, कमबॅक करावं लागेल. तुमच्याकडे जी कौशल्य आहे, गुणवत्ता आहे ती बाहेर काढावी लागेल. चौथा येणार का? हो आलाय लागोपाठचा चौथा षटकार. Akshay Shelar set on fire.
गोलगट्टम लकडपट्टम दे दनादन मैदानाच्या आतमध्ये चौथा षटकार लागोपाठचा ठोकलाय आणि वैयक्तिक बॅटिंग करताना अक्षय शेलार यांनी कुटलेला आहे छत्तीस धावा, लागोपाठचे चार बॉल चार षटकार मारले. युवा खेळाडू सुजल वरती भीषण हल्ला, भयानक हल्ला चढवलाय आणि हाय बॉल सीमारेषेच्या पलीकडे. आता शेवटचे दोन बॉल चांगल्या पद्धतीने टाकावे लागतील. पाठीमागे काय घडलं याचा विचार न करता सुजल यांना शेवटचे दोन बॉल चांगले टाकावे लागतील.
अक्षरशः अक्षय शेलार नावाचं वादळ गोंगावताना पाहायला मिळतंय. थांबायचं नाव घेत नाही. चारी बाजूला मोठमोठे फटके खेळण्याची क्षमता अक्षय शेलार यांच्याकडे आहे, परंतु सुजल यांना कमबॅक करावं लागेल. सुजल पुन्हा एकदा तयार झालेत. ओहो, यावेळेला समोरच्या दिशेने फटका फसलाय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली जातील का? नो मॅन्स लँड मध्ये टप्पा पडल्यानंतर बॉलने घेतले उसळी आणि बॉल निघून चाललाय सीमारेषेच्या बाहेर. मिळतील चार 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 धावा चौकार.
ओव्हर नंबर दोन मध्ये निपाणी आणि वाकी या टीमने ओसंडून धावा खर्च केलेल्या आहेत आणि एका बाजूला शेवटचा फक्त एकच बॉल शिल्लक आहे. एक्केचाळीस धावा शून्य गडी बाद. शेवटचा बॉल अक्षय शेलार तयार.
सुजलने आतापर्यंत अठ्ठावीस धावा खर्च केलेत. ओहो, यावेळेला टॅप उडवला आहे. क्षेत्ररक्षक अक्षरशः लॉंग ऑन रिजन मधून येथील फेकी केली जाईल आणि शेवटच्या बॉलवरती मिळालेली आहे सिंगल धाव. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आहेत बेचाळीस धावा. खरं तर निलेश सर जर आपण पाहिलं ना तर दोन षटका अखेरीस बेचाळीस धावा धावफलकावरती आहेत. त्याच्यामध्ये अकरा बॉलच्या पाठीमागे एक्केचाळीस धावा अक्षय शेलारने बनवलेल्या आहेत.
अनिश्चित, कारण फक्त रोहित सपकाळ यांनी फक्त एकच धाव बनवलेली आहे. Who who will be the next finalist? आणि किंबहुना निपाणी वाकी एकोणसाठ टक्के, वखवडी चोरांबे हा जो पोल आहे ना ट्वेंटी टू यार्ड या वाहिनीच्या माध्यमातून एक्केचाळीस टक्के आहे. परंतु एकंदरीत पहिला डाव जर तुम्ही पाहिलात ना तर बारा बॉलच्या पाठीमागे बेचाळीस धावा वखवडी चोरांबे या टीमने कुटलेले आहेत. म्हणजे त्यामुळे या पोलमध्ये पुढील सत्र क्रमांक दोन मध्ये बदल होईल का याची चर्चा आपण करूया. आणि या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या आपल्याला मोहित करत चला घाई करा. दोन्ही संघांना विनंती आहे अंतिम षटकासाठी आता निपाणी वाकी या टीम कडून हे षटक हाताळण्यासाठी राहुल.
राहुल आलेले आहेत ओव्हर क्रमांक तीन मध्ये. फुलटॉसचा बॉल, फुलटॉसला माफी नाही, फुल टोल वसूल केला जातोय. अक्षय शेलार अक्षरशः लयमध्ये आले.
चनिया मनिया बोर खायला गोड आणि पहिल्याच बॉलवरती फटका खेळलाय ताबडतोड. आणखीन एक फटका सीमारेषेच्या पलीकडे. अक्षय शेलार थांबण्याचं नाव नाहीये. सत्तेचाळीस वरती बॅटिंग करतायत.
प्रत्येक बॉलवरती हमी होत आहेत, प्रत्येक बॉलवरती तुटून पडतात, प्रत्येक बॉल त्यांना फुटबॉल सारखा दिसताना पाहायला मिळतोय. अक्षरशः मैदानाच्या आतमध्ये आता तीन धावांपासून अर्धशतकीय खेळीपासून दूर आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज तयार आणि या स्पर्धेतील जर आपण पाहिलं तर अर्धशतकाची उत्कंठा लागलेली आहे, परंतु हा बॉल आलेला आहे तो डॉट.
निश्चित पाठीमागचे काही सामने जर तुम्ही पाहिले ना तर अक्षय शेलार यांना नावाप्रमाणे खेळ करताच आला नव्हता, परंतु या मॅचमध्ये एका वेगळ्या लयमध्ये बॅटिंग करत आहेत. ज्या प्रकारे त्यांनी वलय निर्माण केलं या मॅचमध्ये, परंतु राहुल यांचा दुसरा बॉल कमालीचा आहे. याही बॉलचं कौतुक होणं तितकंच महत्वाचं आहे.
अगदी बरोबर आहे, कमबॅक करून देणारा हा बॉल आहे, गोलंदाजाचं मनोबल वाढवणारा हा बॉल आहे.
रोनित, आपण एक तर थोडंसं थोडं आतमध्ये व्हा, नाही थोडंसं बाहेर व्हा. ओके.
यावेळेला समोरच्या दिशेने हा टोला, क्षेत्ररक्षक बनेल प्रेक्षक, बॉल निघून चाललाय सीमारेषेच्या बाहेर आणि या स्पर्धेतील पहिले अर्धशतक अक्षय शेलार ओकवडी यांच्या नावावरती.
या मॉर्निंग स्टार चषक दोन हजार चोवीस पहिलं अर्धशतक कोणत्या गावाकडून आला तर त्या गावाचं नाव आहे वकवडी, नाव आहे अक्षय शेलार. अर्धशतकी खेळी मैदानाच्या आतमध्ये मोठ्या फटक्यांचा धूमधडाका लावला आणि किंबहुना या स्पर्धेमधलं पहिलं अर्धशतक ठोकणारा अक्षय शेलार पहिले खेळाडू ठरतायत.
ओहो, यावेळेला उसळी देणारा हा बॉल आहे. पंच आमच्याकडे वळालेत, अवांतर बॉल आहे, अर्थातच वाईड बॉलचा इशारा आलाय. सिंगल धाव धावफलकावरती जोडूया.
अनिश्चित एका बाजूला राहुल यांच्यावरती दडपण आहे, परंतु एका बाजूला विसरून चालणार नाही. रोनित, थोडंसं एकतरी जवळ किंवा कव्हरेजचा थोडासा प्रॉब्लेम होतोय. ओके, ठीक आहे.
यावेळेला समोरच्या दिशेने बिग हाय अँड हँडसम षटकार, आणखीन एक मोठा ब्लास्ट अक्षय शेलार ओकवडी यांच्या बॅटमधून.
मैदानाच्या आतमध्ये सिक्सर किंग सारखी बॅटिंग करताना अक्षय शेलार मोठ्या फटक्याचा धूमधडाका लावलाय. विजय सारखी लखलखणारी बॅटिंग, गगनाच्या गाभाऱ्या षटकारांचं तोरण विणलंय. पठ्या वकवडीचा नाव अक्षय शेलार.
ज्या नावासाठी ओळखले जातात. आणखीन एक मोठा फटका, आणखीन एक लाजवाब, अप्रतिम अप्रतिम आणि अप्रतिम षटकार अक्षय शेलार.
त्याचबरोबर अंकुश दादा जाधव यांचे आगमन आहे, त्यांचे स्वागत. आणि एका बाजूला जर आपण पाहिलं ना तर फक्त एकच बॉल रोनितने खेळलाय, बाकीचे बॉल अक्षय शेलार यांनी खेळलेले आहेत. पासष्ट धावांवरती बॅटिंग करतात, शेवटचा बॉल शिल्लक, राहुल यांना कमबॅक करावं लागेल. किंबहुना गोलंदाजी करण्यासाठी परिस्थिती अनुकूल नव्हती, बिकट परिस्थितीमध्ये आले आणि त्यांच्यावरती भीषण हल्ला चढवला गेला.
शेवटचा बॉल आणि शेवटच्या बॉल वरती देखील टप्पा पडल्यानंतर बॉल मात्र सीमारेषेच्या बाहेर. मुख्य व्यासपीठाला सलामी देणारा हा चौकार अक्षय शेलार यांच्या बॅटमधून. सतरा बॉलच्या पाठीमागे सिक्स्टी नाईन धावा त्यांनी बनवलेत आणि संघाची एकत्रित धावसंख्या जाऊन पोहोचले तीन षटका अखेरीस एकाहत्तर या आकड्यावरती.
मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या अक्षय शेलारसाठी. सतरा बॉल एकोणसत्तर धावा, त्याच्यामध्ये तीन चौकार नऊ षटकार, टाळ्या व्हायला काय हरकत आहे. आणि चारशे पाच पूर्णांक अठ्ठ्याऐंशी चा स्ट्राईक रेट. अक्षय शेलार वखवडी चोरांबे या टीम कडून खेळताना जबरदस्त बॅटिंग, एकोणसत्तर धावा वैयक्तिक कुठल्यात.
अक्षय शेलार यांची कमाल आणि धमाल पाहायला मिळाली. काय ताबडतोब फटकेबाजी त्यांनी केले. षटकार किंग म्हणून ज्या खेळाडूची ओळख आहे अक्षय शेलारने आज पुन्हा एकदा सिद्ध केलंय की मी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये का प्रसिद्ध आहे.
त्याचबरोबर गुलाबदादा पिंपरे यांचे आगमन आहे, त्यांचे स्वागत. आणि त्यांनी विनंती करूया की आपणही स्थानपन्न व्हा. आणि शिवा दादा सकपाळ यांचे आगमन आहे, त्यांचे स्वागत. त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला फ्लेक्स साठी विशेष सहकार्य केलेलं आहे राजकुमार वर्मा हे देखील या ठिकाणी आहेत, त्यांचे स्वागत करून त्यांचाही सन्मान करत आहोत. रेशीम धाग्याने विणलेली मायचुपदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण राजकुमार यांचाही सन्मान करत आहोत, त्यांना आपण सन्मानित करूया. आणि किंबहुना पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने, जिथे पहिला डाव तुम्ही पाहिला आणि आता दुसऱ्या डावाकडे आपण वळूया, जिथे आता गणेश कदम आणि सागर सुतार या जोडीवरती बरंचसं काय अवलंबून असणार आहे. या जोडी ही जोडी कशी सुरुवात करते, अक्षय शेलार यांच्या खेळाचं प्रतिउत्तर कोण देणार हे अक्षय शेलार तुम्हाला बघायला मिळतात, ज्यांनी जबरदस्त बॅटिंग केली आणि ट्वेंटी टू यार्डने देखील त्यांनाच टिपले. मॅचला होईल सुरुवात, आवाजामध्ये फेरबदल करूया, आवाजामध्ये फेरबदल करूया आणि ऐकूया मराठी भाषेतला भारदस्त आवाज अर्थात शैलेश जाधव सर.
अगदी बरोबर आहे. अगदी पहिल्या डावामध्ये तुम्ही आगाज पाहिला, आता दुसऱ्या डावामध्ये धमाका पाहिल्या पाहणार आहात. पहिल्या डावामध्ये वार पाहिले, आता पलटवार पाहायला मिळतील. अक्षरशः टीव्ही स्क्रीनवरती तुम्ही पाहताय ज्या पद्धतीने पहिल्या डावामध्ये अक्षय शेलार यांची बॅट तळपली होती, षटकारांची आतिषबाजी सातत्यपूर्वक आपल्याला पाहायला मिळाली. असा अक्षय शेलार टीव्ही स्क्रीनवरती पाहायला मिळतोय.
कमालीची बाब आहे. ट्वेंटी टू यार्ड या वाहिनीने पुन्हा एकदा आम्हाला प्रेमात टाकले, जिथे एकाच फ्रेम मध्ये एका कॅमेऱ्यावरती दोन चित्र दाखवली जात आहेत. पहा, हे क्रिकेटचं मादक सौंदर्य आहे आणि एकाच फ्रेम मध्ये तुम्ही टीव्ही स्क्रीनवरती दोन चित्र पाहताय. जो खेळाडू अक्षय शेलार आहे ना, त्यांचे बॅटिंगचे हायलाइट्स आणि तदनंतर त्यांचं एक्सप्रेशन हे पाहायला मिळालंय, हे वाखण्याजोगं आहे आणि क्रिकेटमधला हा खेळ आपल्याला पाहायला मिळाला. जाऊया back on the cricket second इनिंगला. मी समालोचक शैलेश जाधव तमाम क्रिकेट रसिकांचं करतो स्वागत. स्ट्राईक एंड वरती सागर सुतार. पहिलाच बॉल, चेंडू सीमारेषे पार. अरे आगाज ही किया है अंजाम भी देखना. इथे ललकारी केली आहे, का फटका आहे भारी, चेंडू ठोकलाय सहा धावांसाठी षटकार.
मैदानाच्या आतमध्ये जशी पहिल्या डावाला सुरुवात झाली होती ना, तशीच देखील दुसऱ्या डावाला देखील सुरुवात झाली. सागर सुतार पहिल्याच बॉलवरती अक्षरशः तुटून पडलेत आणि त्यांनी सांगून दिलंय, जरी तुम्ही आम्हाला एकाहत्तर धावा ठोकल्या तरी आम्ही बहात्तर धावा ठोकण्याची क्षमता ठेवू शकतो. पुन्हा एकदा गोलंदाज तयार.
पुढचा बॉल याही वेळी पहा, हेलिकॉप्टर एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहे अक्षय शेलार आहेत. एक धाव तर घेतले, दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? रॉंग एंडला थ्रो, इथे चुकी झाली आहे, चुकीला माफी नाहीये. इथे धावा मिळवल्या तुषार सर, दोन धावा. आता मात्र कश्मकश.
अगदी बरोबर आहे. मैदानाच्या आतमध्ये काटे की टक्कर पाहायला मिळेल, कडवी झुंज शेवटच्या बॉल पर्यंत पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघांनी मोठमोठ्या संघांना पराभूत करत असताना सेमी फायनल पर्यंत प्रवास गाठलाय. एक पाऊल पाठीमागे आहेत, विजयानंतर ट्रॉफी जवळ जाणारे दोन्ही संघ पाहायला मिळतात.
पुढचा बॉल, यावेळी जोरदार प्रहार, क्षेत्ररक्षक आहे मात्र करतोय चूक, चेंडू सरळ सीमारेषे पार जाईल का? पंच आमच्याकडे वळले, त्यांनी सांगितलंय हा आहे लय भारी चौकार.
फुलटॉसचा बॉल होता, फुलटॉस बॉल वरती साजेसे उत्तर नव्हतं, फटका फसला होता. Miss timing stroke deep mid wicket region मध्ये क्षेत्ररक्षक अक्षरशः उभे होते, त्यांच्या हाताला चटका देऊन बॉल सीमारेषेच्या बाहेर. संधी उपलब्ध झाली होती परंतु संधीचं सोनं करू शकले नाहीत.
पुढचा बॉल पुन्हा एकदा, ओ याही वेळी पहा, अलॉंग the कार्पेटने हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न होता, एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहे, एक धाव तर घेतली. एका धावेने धावसंख्या तेरा या आकड्यावरती जाऊन पोहोचले. चार चेंडूचा खेळ संपलाय. आता मात्र चर्चा होते. तुषार सर, आगाज अतिशय सुंदर झालाय, अंजाम देखील येणार आहे, मात्र ही मॅच काटेकी होणार यामध्ये दुमत नाही. या दोन्ही संघ दादा संघ आहेत.
अगदी बरोबर आहे, दोन्ही संघ मोठे संघ आहेत, दोन्ही संघांमध्ये तारे सितारे आहेत. शेवटच्या बॉलपर्यंत जो संघर्ष करेल तोच मात्र मॅच जिंकेल. म्हटल्यानंतर ही मॅच खूप महत्वाची आहे.
हो, यावेळी ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आहे, क्षेत्ररक्षक मधून येईल, एक धाव तर घेतली, दुसरीचा प्रयत्न काय घडतोय मैदानाच्या आतमध्ये, दुसरीचा प्रयत्न, थ्रो थोडासा वाईडिश, तदनंतर मात्र बाक फार सुंदर जीवाचं रान मैदानाच्या आतमध्ये करताना पाहायला मिळालं खेळाडू.
अगदी बरोबर आहे, प्रयत्न इथे करावेच लागणार आहेत. जर तुम्ही प्रयत्न केले तरच तुम्ही जिंकणार आहात. आणि आज पहा, गोलंदाजाने जो बॉल अडवला ना फेकी केल्यानंतर अप्रतिम होता, डोळ्याची पारणं फेडणारा होता.
पंधरा धावा धावफलकावरती, पाच बॉलचा खेळ, शेवटचा बॉल बिग हिट येणं मस्ट असेल.
ओ यावेळी पहा, ओढ लागली भुंग्याला, लाही लाही केली गोलंदाजाच्या गोलंदाजाची आणि सांगितलंय इथे येतोय ना तो साजन चले ससुराल. षटकार, सहा धावा.
ज्या प्रकारे सागर सुतारने सुरुवात केली होती पहिल्या बॉलवरती, त्याच प्रकारे गणेश कदम वाकी यांनी शेवटच्या बॉलवरती देखील षटकार ठोकून सांगितलंय की आज के शाम के पार्टी में मैं भी शामिल हूं, अकेले सागर सुतार के तरफ से पार्टी नहीं है. मैदानाच्या आतमध्ये आता दोन्ही खेळाडू मात्र इन्फॉर्म होताना पाहायला मिळतात.
एकवीस धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या आहेत. आता मात्र समीकरण बदललंय. येणारे बारा बॉल आणि बारा बॉलच्या पाठीमागे समीकरण आपल्याला पाहायला मिळेल. मात्र मैदानाच्या आतमध्ये एक्कावन्न धावा. आता मात्र निपाणी वाकी टीम सिक्स्टी टू, इथे थोडंसं प्रेडिक्शन आहे ना ते वाढलं गेलंय. निपाणी वाकी यांच्या पहिल्या षटकाच्या दरम्यान खेळ पाहिल्यानंतर मात्र संघ आहे ते प्रभावित झाले. प्रेक्षक चाहता वर्ग हा फार मोठा त्यांना सपोर्ट करताना पाहायला मिळाला आहे. तुषार सर,
अगदी बरोबर आहे. खेळाडूंनी ज्या प्रकारे खेळ दाखवला ना तो अक्षरशः प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून जाणार आहे आणि तुम्हाला जर प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करायचं असेल ना तर तुम्हाला त्या प्रकारची खेळी करावी लागते. ओव्हर क्रमांक दोन ला सुरुवात होते. बारा बॉलच्या पाठीमागे अजूनही एक्कावन्न धावांची आवश्यकता आहे.
नक्कीच गोलंदाजीसाठी अमोल शेलार. पहिला बॉल सागर सुतार फेस करतील. हो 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 यावेळी मिस टाइम आहे, क्षेत्ररक्षकांनी इथे देईल का जोरकस प्रहार. हो हो यावेळी पहा, असं म्हटलं जातं ना, अरे किती घाव झाले तरी जोकरा सारखे हसून पहावे. अरे झाले किती घाव तरी जोकरा सारखे हसून पहावे. वाईट वेळेवरती वाईट वेळ जरी आली ना तरी फांदीवरती बसून राहावे. आता बसूनच राहावं लागेल, मॅच मध्ये कॅच सोडली आहे.
अगदी बरोबर आहे. सागर सुतार यांना या मॅच मध्ये दोन जीवनदान मिळाले. नशीब बलवंत आहे, परंतु या जीवनदानाचा फायदा ते घेतील का?
यावेळी पुन्हा एकदा outside the off stump Amol Shelar हे नाव मैदानाच्या आतमध्ये आलंय. सागर सुतार नावाच्या वादळाला थांबवण्याची धमक ज्या खेळाडूकडे आहे ना त्याचं नाव आहे अमोल शेलार. त्याने नेहमीच सांगितलंय, जिथे डिफिकल्ट सिच्युएशन तिथे मात्र माझी गोलंदाजी बहरदार होणार, यामध्ये दुमत नाहीये.
अगदी बरोबर आहे. सागर सुतार यांना दोन जीवनदान मिळाले होते, परंतु तिसऱ्या वेळी त्यांना जीवनदान नाही मिळालं. अक्षरशः विकेट किपर बंडू यांनी मात्र एक चांगला झेल टिपला आणि जो वादळ मैदानाच्या आतमध्ये गोंगावत होतो ना त्या वादळाला शांत केले. मी म्हणेन ही विकेट्स खूप महत्वाची होती ओकवडी आणि चोरांबे टीमसाठी.
चला थोडंसं स्पीडअप घ्या, थोडंसं स्पीडअप घ्या, वेग वाढवा. फलंदाजांना विनंती आहे थोडंसं स्पीडअप नाही. चला नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अक्षय आलेत. अक्षय या नावाची चर्चा होईल. येणारे बॉल आता शिल्लक आहेत दहा आणि बनवायचे आहेत त्या फोर्टी नाईन. दहा बॉल फोर्टी नाईनचं समीकरण पॉसिबल आहे. इथून मात्र अटॅक करावा लागेल. दहा बॉल एकोणपन्नास धावा तुम्हाला बनवाव्या लागतील. आपण जर पाहिलं ना तर टीव्ही स्क्रीनवरती आपल्याला जे फील्ड पोझिशन आहे ते पाहायला मिळालं. एक स्लिप मध्ये थोडासा वाईडिश क्षेत्ररक्षक आहे पाहायला मिळेल. यावेळी मात्र जोरकस प्रहार करण्याचा प्रयत्न होता. डॉट बॉल आलाय तुषार सर. नऊ एकोणपन्नास.
अगदी या बॉलच्या पाठीमागे भन्नाट वेग होता, लाईन लेंथ खूप चांगली होती. अक्षरशः अक्षय यांना बॉल बीट करून विकेट किपर यांच्या हातामध्ये विसवला आलेला आहे तो डॉट बॉल. आता समीकरण पुन्हा बदललाय, नऊ बॉल एकोणपन्नासची आवश्यकता.
नक्कीच नऊ बॉल एकोणपन्नास ची गरज आहे. अक्षय आलेत मैदानाच्या आतमध्ये अमोल शेलार यांच्या अगेन्स्ट. हो, यावेळी मात्र मिस टाइम आहे. काय घडलंय मात्र इथे इजा होताना पाहायला मिळाले. आता मात्र नजरा वळवल्या जातील. चला थोडंसं पाणी घेऊन पोहोचा त्यांच्यापर्यंत. चला आजूबाजूला खेळाडू आहेत, त्यांनी थोडीशी जागा द्या त्या खेळाडूला, त्याच्यापर्यंत हवा पोहोचू द्या.
अक्षरशः या बॉलच्या पाठीमागे वेग चांगला होता, टप्पा पडल्यानंतर आपट बार आणि तदनंतर अंगाचा भेद घेतला आणि तिथेच थोडीशी कुठेतरी फलंदाजाला दुखापत झालेली आहे. परंतु मी म्हणेन शैलेश जाधव सर, सकाळपासून प्रत्येक मॅचेस या हाय व्होल्टेज होताना पाहायला मिळाल्या. सातारा तालुक्यामध्ये तब्बल अकरा तालुके आणि अकरा तालुक्यांमधून तब्बल मला वाटतं सोळा ते सतरा असोसिएशन आहेत आणि अनेक असोसिएशनच्या माध्यमातून दोन गाव एक टीम या संपूर्ण स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला मिळाली.
नक्कीच मनवेधणारी स्पर्धा. या स्पर्धेकडे सर्वांनी लक्ष वेधले. का वेधू नये, जिथे प्रत्येक खेळाडू संघर्षाची पराकाष्ठा करून जातोय. एका जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्हा म्हटलं जिथे अकरा तालुके आपण पाहतो आणि अकरा तालुक्यांमध्ये काही असोसिएशन असे आहे जिथे एकाची दोन झाल्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात पाहिलं तर तालुकेच तालुके. आता मात्र त्या बाबतीत जिल्हे देखील आहेत आणि त्याबद्दल चर्चा न केलेलीच बरी. चर्चा होते ती या मॅचची, जिथे येणारे बॉल शिल्लक आहेत आठ आणि बनवायचे आहेत येणाऱ्या एकोणपन्नास धावा. आठ बॉलच्या पाठीमागे एकोणपन्नास धावा. हा प्रश्न उभा राहिलाय. आता मात्र अक्षय डगआउटच्या दिशेने जातील आणि यश मैदानाच्या आतमध्ये येतील.
अगदी बरोबर आहे. यशने पाठीमागच्या मॅच मध्ये एक बॉलच्या पाठीमागे पाच धावांची आवश्यकता असताना तो षटकार, तो कोण विसरेल षटकार, आणि त्याच उद्देशाने मैदानाच्या आतमध्ये यश यांना पाठवला असेल मी म्हणेन निपाणी वाकी टीमने.
येस, येणाऱ्या पुढच्या दोन बॉलवरती मोठे दोन प्रहार मस्ट असतील. आणि पहिला तर जोरकस प्रहार केला, क्षेत्ररक्षक आहे तो बनेल प्रेक्षक. चेंडू वन बाउन्स जाईल का सीमारेषे पार? नाही, चेंडू डायरेक्ट गेला आणि सांगितलं की हो इथे आल्यात त्या सहा.
यशने आल्या पावली आपले इरादे स्पष्ट केलेत आणि आल्या पावली त्यांनी ठोकला षटकार. यशची जर बॉडी लँग्वेज जर पाहिली ना तर अगदी भरगच्च आहे, परंतु त्याची बॅट वळवण्याची क्षमता होती ना ती अप्रतिम होती. अक्षरशः हा ट्रॅकर बॉल आणि त्याला मात्र शॉर्ट टर्म पुल केला. सीमारेषेला आग लावणारा यशने मात्र पहिल्याच बॉलवरती प्रेक्षकांची मनं जिंकलीत.
नक्कीच रिफ्लेक्शन फार सुंदर पाहायला मिळाली. आणि पुढचा बॉल, हो यावेळी मात्र मिस टाइम आहे. क्षेत्ररक्षक अंडरनीटेड येईल, प्रयत्न केले आहेत मात्र काय घडलंय, दोन धावा अंकित होतील आणि तिसरीचा प्रयत्न केला जाईल का? हो इथे केला. चौथीचा प्रयत्न होईल का? प्रयत्न करावे लागतील. चार धावा तुम्ही घेऊ शकता, पाचवी धाव तुम्हाला घेता येणार नाहीये. आता मात्र चार धावा अंकित केल्या. तुषार सर, या चार धावा नवसंजीवनी देतील का? जिथे येणारे बॉल आता शिल्लक आहेत सहा.
अगदी बरोबर आहे. मैदानाच्या आतमध्ये पावसाळी रबर बॉलची स्पर्धा म्हटलं ना की अशा प्रकारचे चित्र तुम्हाला अनेक वेळा पाहायला मिळतात. गवतामध्ये बॉल अडकल्यानंतर तुम्हाला धावा घ्याव्या लागतात, धावा धावून काढाव्या लागतात आणि हेच चित्र कुठेतरी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं. Tennis Ball Cricket असताना तुम्हाला या बॉलच्या पाठीमागे एक किंवा दोनच धावा मिळाल्या असत्या, परंतु रबर बॉलच्या स्पर्धेमध्ये बॉल गवतामध्ये अडकल्यानंतर तुम्हाला चार धावा जोपर्यंत तुम्ही धावून काढत नाही तोपर्यंत त्या धावा तुम्हाला मिळणार आहेत. आता दोन षटकांचा खेळ समाप्त झाला आहे. तेहतीस धावा धावफलकावरती आहेत. येणारे बॉल सहा आणि धावा बनवायचे आहेत तब्बल विजयासाठी एकोणचाळीस धावा. तब्बल सहा बॉलच्या पाठीमागे सहा षटकार आले ना तरी देखील जिंकू शकत नाही, परंतु एखादा खराब बॉल आणि त्याच्यावरती मोठा प्रहार जर आला तर मॅच जिवंत होऊ शकते. पहिलाच बॉल आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये चेंडूला पाठवले. दोन क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठमोरा करतील, बॉल सापडत नाहीये, परंतु शेवटच्या क्षणी बॉल सापडलाय आणि दोन धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत.
नक्कीच शॉर्ट पुल करण्याचा प्रयत्न केला गेला होता. गणेश कदम आपल्याला पाहायला मिळाले, मिस्टर क्रिकेटर म्हणून ओळखले जातात आणि जोरकस प्रहार. आणि जमेची बाजू अशी राहिली की गणेशने तीन बॉल फेस केले, दहा धावा त्यांनी बनवल्यात. आणि मैदानाच्या आतमध्ये आणखी एक टोले जंग, डीपी एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर गणेश कदम ब्रँडेड षटकार आलाय.
गणेश कदम यांच्याकडे ताकद आहे, ॲबिलिटी आहे. शेवटच्या बॉलपर्यंत ते हार मानायला तयार नाहीत, संघर्ष नक्कीच करतायत आणि संघर्ष करत असताना मॅच मध्ये जे औपचारिकता बाकी आहे ना त्या मॅच मधील प्रेक्षकांची मनं जिंकण्याचा ते प्रयत्न करतायत.
नक्कीच मॅच अजूनही संपलेली नाहीये, काही घडू शकतं. मात्र यावेळी पहा बॅटचा टॉपेज आणि बिहाइंड the wicket Ronit Sakpal हे नाव ज्यावेळी मैदानाच्या आतमध्ये येतं ना त्यावेळी भल्या भल्या फलंदाजांना घाम फुटतो आणि यावेळी गणेश कदम याला देखील घाम फोडलाय, त्याचा विकेट मिळवलाय. बॅक टू the pavilion जावं लागेल गणेश कदम या बॅटरला. ऍक्शन रिप्ले पाहायला मिळेल.
अगदी बरोबर आहे. पहा, टप्पा पडल्यानंतर बॅटची कडा लागली. विकेट किपर बंडे यांनी मात्र एक चांगला झेल संपादित केला आणि गणेश कदम हे माघारी परतलेले आहेत. परंतु रोनित यांच्याबद्दल आपण जी चर्चा केली ना, परफेक्ट ऑलराऊंडर खेळाडू म्हणून यांची खासियत आहे. चोरांबे टीमच्या माध्यमातून बिलॉंग करत असतात आणि जावली तालुक्यामध्ये क्रिकेटच्या माध्यमातून या खेळाडूने एक वेगळी ओळख निर्माण केली. असा खेळाडू गोलंदाजीच्या ट्रॅकवरती
नक्कीच प्रभावित मात्र यशने देखील केलंय. यश याच्याकडे देखील नजरा वळवल्या आहेत. एक रायझिंग स्टार आहे रोनित, तर फार सुंदर खेळाडू राहिलेलेच आहेत, चोरांबे गावाला बिलॉंग करतात, मात्र यश देखील कमी नाहीये. आता नवीन बॅटर येतील मैदानाच्या आतमध्ये, सुभाष सुतार तात्या, एक लिजंडरी क्रिकेटर. मित्रांनो या खेळाडूने इंजरी झाली आहे, मात्र या खेळाडूने एक काळ गाजवलाय आणि या खेळाडूच्या बोलबाला सातत्याने महाबळेश्वर तालुक्यामध्ये राहिलाय.
अक्षरशः बरोबर आहे. आणि त्याचबरोबर आता मात्र एक मोठी जबाबदारी आलेली आहे ती के एस के क्रीडा प्रतिष्ठानची अध्यक्ष त्यांच्या नावावरती आहे आणि आज मात्र आपल्या गावासाठी खेळत असताना मैदानाच्या आतमध्ये ते खेळत आहेत. इथे मात्र चेंडूला लॉंग ऑन रिजन मध्ये पाठवलंय, सिंगल धाव प्राप्त केले.
कुठेतरी औपचारिकता बाकी आहे या मॅच मध्ये.
नक्कीच औपचारिकता मैदानाच्या आतमध्ये निव्वळ आता फक्त जय आणि पराजय, मॅच फिनिश फक्त करायचे. चला मी निवेदन करेन, पुढील होणाऱ्या मॅचच्या टॉससाठी सज्ज राहायचं आहे. जिथे आपण टीम पाहतोय ना, एका बाजूला आपल्याला पाहायला मिळाले टीम आहे एन डी सी सी सोनाट आणि यंग स्टार कोरोशी. संघनायक आपल्यासाठी हा कॉल आहे, आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या ठिकाणी उपलब्ध राहा. आपला टॉस केला जाईल, विजेता टीम बरोबर आपला टॉस असेल. विजेता टीम जवळजवळ मॅचचा निर्णय स्पष्ट झाला याची देखील दखल घ्या. लगेचच या विजेता टीम यांना मात्र आम्ही कॉलिंग देऊ. अंधारा अंधार हा पडत चाललाय आणि मॉर्निंग स्टार या टीमला मात्र इथे लवकर मॅचेस फिनिश करायचे आहेत. चला थोडंसं स्पीडअप घ्या. हार्डलक बॅडलक म्हणावं लागेल ती टीम आपण जर पाहिलं तर आपल्याला पाहायला मिळाली निपाणी वाकी या टीमला मात्र हार्डलक बॅडलक तुषार सर देऊया. मात्र यापुढील होणाऱ्या फायनलचा थरार.